Anant Vichar News मध्ये आपले स्वागत. श्री सद्गुरू सीताराम महाराज खर्डी भंडारा उत्सव सोहळा गुरुवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. तरी पंढरपुरातील व संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी विनंती मंदिर समिती तसेच ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येत आहे. या सोहळ्याची रूपरेषा: पहाटे अभिषेक, साडेबारा वाजता महाआरती तसेच महाप्रसादाचे आयोजन केले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उखलुनी मनीचे हित गुज सारे पद कवणा लागू.
निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण.